नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहराला नियमित पाणी पुरवठा करावा अशी मागणी पिंपरी चिंचवड शहरातील महाविकास आघाडी महिला वतीने करण्यात आली. आज महाविकास आघाडी वतीने पवना नदीचे जलपूजन करण्यात आले. शहराला पाणी पुरवठा करणारे धरण 90% भरले असले तरी पिंपरी चिंचवडकर पाण्यापासून वंचित असल्याचे सांगत rashrewadi शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा माजी नगरसेविका प्रियंकाताई बारसे यांनी पिंपरी चिंचवड शहराला नियमित पाणी पुरवठा झाला नाही तर आंदोलनाचा इशारा दिलाय.
सर्वप्रथम आम्ही सगळ्या महाविकास आघाडीचे सगळेजणच या ठिकाणी आलो आहेत आणि पवना आईचे आम्ही आज या ठिकाणी पूजन केलं आहे. खरं तर मनापासून खूप आनंद वाटला आज हे सगळं धरण बघताना आणि पाण्याने ओथंबून गेलेलं आहे. खरं तर आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्येच आणि एकूण मावळातच सगळीकडेच पाण्याचा प्रश्न आहे तो एकदम ज्वलंत आहे आणि अशा वेळी 90% झालेला पावसामुळे भरलेलं हे धरण पाहताना असं वाटते की लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यायला हवा आणि रोज पाणी पुरवठा आता व्हायला हवा. पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हणा, मावळामध्ये म्हणा, मावळामध्ये आता पाऊस भरपूर प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्यासुद्धा निश्चितच आनंदाचं वातावरण त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळे आता शासनाने पिंपरी चिंचवड शहराच्या आयुक्तांनी निश्चितच दिवसाआड पाणी पुरवठा आहे तो बंद करून रोजच्या रोज नियमित पाणी पुरवठा होईल आणि नागरिकांना रोजच्या रोज पाणी कसं मिळेल या दृष्टीने विचार करणं अधिक गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने निश्चितच आमच्या महाविकास आघाडीकडून या पुढच्या काळामध्ये आमचं पुढचं पाऊल जे काही पडणार आहे ते निश्चितच दिसणार आहे की जेणेकरून पिंपरी चिंचवड शहराला रोजच्या रोज पाणी पुरवठा त्यांना द्यावाच लागेल आणि तसा निर्णय त्यांना घ्यावाच लागेल, अशी निश्चितच आमच्याकडनं कृती पुढच्या काळामध्ये झालेली तुम्हा सर्वांनाच दिसून येईल.
पिंपरी चिंचवड शहराला नियमित पाणी पुरवठा दिवसाआड पाणी पुरवठा बंद करा,
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
दिवसा रोजच्या रोज पाणी आलंच पाहिजे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.